Muktainagar येथील प्रवर्तन चौकात शौचालय बांधावे मनसेची मागणी. मुक्ताईनगर येथील प्रवर्तन चौकात तत्काळ शौचालय उभारण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा मनसेनं दिला आहे. गेल्या 7 महिन्यांपासून मुक्ताईनगर येथील प्रवर्तन चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी केली गेली. त्यामुळे शौचालय हटवल्या गेल्यामुळे पुरुषांना आणि महिलांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. पुरुषांना सूर्य लॉज बाजूला शौचालय आहे, परंतु महिलांना शौचालय मुळीच नाहीये. त्यामुळे अत्यंत दयनीय अवस्था महिला आणि पुरुष प्रवाशांची प्रवर्तन चौक मुक्ताईनगर या ठिकाणी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुक्ताईनगर आणि महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या माध्यमातून मुक्ताईनगर नगरपंचायतचे सहाय्यक मुख्याधिकारी पंकज बावस्कर यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनाद्वारे मनसेने इशारा दिलेला आहे. काही दिवसांवर नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. खेड्यापाड्यातून येणाऱ्या माता भगिनी शहरात दाखल होणार आहेत. शौचालय व्यवस्था नाही, त्यामुळे मानसिक ताण महिलांना आणि पुरुषांना वाढला आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुळीच खपवून घेणार नाही. 2 दिवसात शौचालयाची व्यवस्था करावी. जर व्यवस्था झाली नाही तर प्रवर्तन चौक ते नगरपंचायत मुक्ताईनगर येथे भव्य मोर्चा निघणार असे मनसेचे मुक्ताईनगर तालुकाध्यक्ष मधुकर भोई यांनी माहिती देताना सांगितलं. याप्रसंगी मनसे तालुकाध्यक्ष मधुकर भोई, मनसे शेतकरी सेना तालुकाध्यक्ष विनोद पाटील, शहराध्यक्ष मंगेश कोळी, सामाजिक कार्यकर्ता गजानन वडसकर, प्रहार दिव्यांग सेना जिल्हा उपजिल्हाध्यक्ष उत्तम जुमडे आदी उपस्थित होते.
आज नगरपंचायत मुक्ताईनगर या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून प्रवर्तन चौकामध्ये सुलभ व्यवस्थापन होतं, लघवी घर होतं. ते शिवाजी पुतळा बसवल्यापासून तर 7 महिने झाले त्या ठिकाणी लघवी घर नाही आहे, शौचालय, सुलभ शौचालय नाही आहे. महिलांना अतोनात त्या ठिकाणी मानसिक त्रास सहन करावा लागतो आहे. लघवी घर नसल्यामुळे वारंवार महिला पुरुष त्या ठिकाणी फिरतायत. कोणत्याच ठिकाणी लघवीचं बांधकाम नगरपंचायतीने अजून बांधलेलं नाही आहे. पर्यायी व्यवस्था आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. पंकज सूर्यवंशी यांनी सांगितलं आहे की मोबाईल टॉयलेट आम्ही व्यवस्थापन करून घेणार आहे आज उद्यामध्ये 2 दिवसामध्ये, तसं आम्हाला आश्वासन त्यांनी दिलं आहे. तर सदर तात्काळ त्या ठिकाणी बांधकाम करण्यात यावं किंवा टेम्पररी सुलभ शौचालयाचं उभारीकरण करावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्त बसणार नाही. मोठा मोर्चा परवर चौकात ते नगरपंचायतपर्यंत 2-4-6 दिवसामध्ये घेऊन येऊ. 2 दिवसामध्ये जर तुम्ही नाही त्या ठिकाणी व्यवस्था जर केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहन करून घेणार नाही, असं या पद्धतीने आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर.
Loknayak news.